Good morning. मी सकाळ पेपर वाचून दाखवते. भाजपच्या प्रचारात आरक्षणाचे वारे, धार्मिक निकषावरून पंतप्रधान नरेंद्र मोदींची काँग्रेसवर टीका. मोदींकडून समाजात फूट: खरगे. धर्माच्या नावाखाली काँग्रेसचा आरक्षणवाढीचा डाव. अर्धा महाराष्ट्राला येलो अलर्ट, हवामान विभागाची माहिती. कोट्यांतर्गत निम्म्याहून अधिक जागा रिक्त. 11वी प्रवेशाबाबत राज्यातील स्थिती, केवळ 35 ते 40%च प्रवेश. आरटीईबाबत स्वराज्य संघटनेचे निवेदन. अब की बार भाजप तडीपार: आदित्य ठाकरे. एकनाथ शिंदेंकडून ठाकरेंचा विश्वासघात. संजोग वाघेरे यांची संपत्ती 18 कोटी. रस्त्यांना जड झाले ओझे, पुण्यात दररोज 900 नवीन वाहनांची भर. ससूनच्या अधीक्षकपदावरून गोंधळ कायम. माणसांच्या चेहऱ्यावरील हास्यच खरा विकास: सुनील लवटे. भविष्यात पुण्यावर जलसंकट, स्वयंसेवी संस्थांचा जाहीरनामा. निकालावरून शाळांची परीक्षा, पुणे जिल्ह्यात बंदोबस्ताला सीआयएसएफ, कर्नाटक पोलीस. कुठं झालं? 3.75 लाखांची रोकड जप्त. छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर महागड्या मोटारीतून निघालेल्या एकाकडून भरारी पथकाने 3.75 लाखांची रोकड जप्त केली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील 42 गुंड तडीपार. दिवे घाटात चोरट्यांकडून लूटमार. पुणे मुंबई येणार आणखी जवळ.
म्हातोबाचं चांगभलं'च्या गजराने हिंजवडी दुमदुमली. बिर्ला हॉस्पिटलच्या व्यवस्थापनाची मुजोरी. रावसाहेब दानवेंच्या षटकाराची उत्सुकता. नैराश्यापोटी नरेंद्र मोदींची पुतिनशी तुलना. तोंडात भवानी, पोटात बेईमानी: शिंदे. अटकेच्या भीतीमुळे शिवसेना फोडली, संजय राऊत यांचा फडणवीसांवर आरोप. कर्कश आवाजाचा आरोग्यावर आघात. दुसऱ्या टप्प्यातील रणधुमाळी आज संपणार, राजकीय गणितं बिघडवणारी पप्पू यादव यांची उमेदवारी. भ्रष्टाचार भाजपच संपवेल, अमित शहा यांचा दावा, ममता सरकारवर टीका. देशातील काँग्रेसचे उमेदवार 400च्या आत, बालेकिल्ल्यात अधीरबाबूंना विजयाची धाकधूक. कोलकाता. घरांना पर्यावरणाचे कोंदण. उष्म्याच्या दाहकतेवर हरिनामाचा लेप, पुण्यात मंदिरांमधून वासंतिक चंदनउटी. काश्मीरमध्ये रंगणार पंजाबी साहित्य संमेलन.
कासारसाई धरणामध्ये तरुणाचा बुडून मृत्यू. तळेगाव दाभाडे. कात्रजमधील RMC plant बंदचा आदेश. मॉडेल कॉलनीतील CCTV 6 महिन्यांपासून बंद. 7:15 ते.